अ, सर, काय नेमकी घटना आहे आणि किती गंभीरतेने आपण या घटनेकडे बघतोय?
दिनांक एकोणीस जुलै दोन हजार सतरा रोजी म्हणजे बुधवारी दुपारी सोळा वाजताच्या दरम्यान एक मध्यमवयीन मध्यमवयीन महिला रस्त्याने मोटरसायकलने त्याच्या स्कूटरने घरी जात असताना पाऊस आला म्हणून झाडाखाली थांबली आणि त्यावेळेला दोन इसमांनी तिच्याशी मॉलेस्टेशन करायचा प्रयत्न केला, विनयभंग करायचा प्रयत्न केला. या प्रकारावरून ताबडतोब फेवरेट या नंबरवरून तिच्या मित्रांशी संबंध संपर्क साधून ह्या घटनेची नोंद आम्हाला मिळाल्यानंतर ताबडतोब याची नोंद घेतलेली आहे. असं ह्या सगळ्या प्रकारावरून पोलिसांची तपासाची चक्र सुरू झालेली आहेत.
अ, सर, कोण होते अ, तिच्यासोबत छेडछाड करणारे, काही माहिती मिळते?
या संदर्भामध्ये अधिक माहिती घेण्यासाठी आमचा तपास चालू आहे. त्या महिलेचा विनयभंग करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्यांचा शोध घेतो आहोत. मुळा नदीच्या पलीकडे नांदे चांदे रोड हा जो आहे पौड पोलीस स्टेशनचा पुणा ग्रामीणच्या हद्दीमधली ही घटना आहे, परंतु Pune शहर पोलीस आणि हे आम्ही याचा नक्की शोध लावू.
टेम्पो चालक होते अशी प्राथमिक माहिती मिळते काय?
याचा संपूर्ण शोध घेण्यात येत आहे.
हा, समीर सर, हिंदी. घाबरलेली, भेदरलेली आहे असं कळते मुलगी. आपण तिचा विश्वास.
एखादी घटना झाल्यानंतर हा असे प्रकार होतात, आम्ही त्यांना कॉन्फिडन्स द्यायचा प्रयत्न करतो आणि नक्कीच या केसमध्ये आम्ही गुन्हेगारापर्यंत पोहोचू असा आम्हाला आत्मविश्वास आहे.